सलग 3 पंचवार्षिक निवडणुकांनंतर होणारी थेट निवडणूक म्हणून यंदा Dhule Loksabha मतदारसंघातील लढत ही प्रचंड गाजली. काँग्रेसनं यंदा माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिली होती, तर भाजपने सलग तिसऱ्यांदा डॉक्टर subhash bhamre यांना संधी दिली होती. धुळे मतदारसंघ हा नाशिक आणि धुळे या दोन जिल्ह्यात विभागला गेलाय. यात मालेगाव आणि धुळे ही मुस्लिम बहुल शहरं येतात, त्यामुळे ही मतं कुणाच्या पारड्यात जातात हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. इथं MIMचे 2 आमदारही आहेत, त्यामुळे MIM आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून कोण उमेदवार असणार याकडे लक्ष लागलं होतं. पण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज अवैध ठरणं, शिवाय MIMने उमेदवार उभा न करणं अशा गोष्टी घडल्या आणि ही निवडणूक थेट झाली. या दोन्ही पक्षांनी काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला. इथं राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा झाली, तर याच मतदारसंघात अमित शहा यांच्याही सभा झाल्या. त्यामुळेच ही निवडणूक कोण जिंकणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. पण सध्याच्या अंदाजानुसार ही लढत subhash bhamre यांच्यासाठी सोपी असल्याचं बोललं जाते. तर नेमकं भामरे यांच्यासाठी ही लढत सोपी का आहे आणि या मतदारसंघातील नेमकी समीकरणं काय आहेत, पाहुयात सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून. subhash bhamre यांच्यासाठी धुळ्याची लढत सोपी का या प्रश्नाचं उत्तर Dhule Loksabha मतदारसंघाच्या रचनेत सापडतं. हा मतदारसंघ धुळे जिल्ह्यातील धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि शिंदखेडा, तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बागलाण या 6 विधानसभा क्षेत्रात पसरलेला आहे. त्यामुळे नाशिकच्या उमेदवाराला धुळ्यात बाहेरचा समजतात, तर धुळ्याच्या उमेदवाराला नाशिककर हे बाहेरचे समजतात आणि यंदाही हाच प्रकार पाहायला मिळाला. भामरे यांना मालेगावमध्ये बाहेरचं समजलं गेलं, तर बच्छाव यांना धुळ्याच्या मतदारांनी बाहेरचं म्हणून गणलं. विशेष म्हणजे बच्छाव यांनी 2009 मध्ये धुळ्याच्या पालकमंत्री म्हणून काम केलं होतं, मात्र तरीही हा प्रकार पाहायला मिळाला. धुळे शहरामध्ये मुस्लिम मतदार हे मोठ्या प्रमाणात आहेत. इथं आमदारही MIMचे निवडून आलेत, पण शहरानं सुद्धा मागच्या दोन्ही लोकसभा निवडणुकीत भाजपलाच साथ दिली आहे. 2019 मध्ये भामरेंना 29,000चं लीड इथून मिळालं होतं, तर 2014 मध्ये 46,000चं लीड होतं. यात मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शहरातील एक गठ्ठा मुस्लिम मतं विविध विरोधी मतांमध्ये विभागली गेल्यानं याचा फायदा भाजपला झाल्याचं दिसून आलं होतं. याशिवाय इथं आता अनिल गोटे यांचीही विरोधाची धार बोथट झाली आहे. राजवर्धन कदमबांडे यांचा फायदा इथं भाजपला होऊ शकतो. आता धुळे ग्रामीण मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर हा मतदारसंघ भामरे यांच्यासाठी कायमच ताकद देणारा ठरलाय. 2014 मध्ये 80,000 आणि 2019 मध्ये 99,000चं लीड या मतदारसंघाने भामरेंना दिलं होतं.
विशेष म्हणजे हा मतदारसंघ काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांचा बालेकिल्ला समजला जातो आणि त्यांचे वडील आणि माजी मंत्री रोहिदास पाटील यांचाही या मतदारसंघावरती चांगला होल्ड आहे. पण याच मतदारसंघाने दोन्ही वेळेस भामरेंना घसघशीत मताधिक्य दिलं. त्यामुळे आता इथून शोभा बच्छाव यांना मताधिक्य मिळवताना मोठं आव्हान असणार आहे. इथं भाजप आमदार अमरीश पटेल यांचाही मोठा जनसंपर्क आहे. याचाही फायदा भाजपला इथं होऊ शकतो. शिंदखेडा म्हणजे भाजप हे समीकरण मागच्या काही काळापासून तयार झाले. आधी काँग्रेसचा असलेला हा मतदारसंघ काही वर्षे शिवसेनेकडे होता. त्यानंतर जयकुमार रावल यांनी इथं भाजपचं कमळ उगवलं आणि ते आजही फुललेलंच आहे. इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपची एक हाती आणि घट्ट पकड आहे. जयकुमार रावल इथून सलग 3 टर्म आमदार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. याशिवाय भामरेंनाही 2014 मध्ये इथून 33,000 आणि 2019 मध्ये 53,000 लीड मिळालं होतं. त्यामुळे इथूनही भामरेच पुढे राहण्याची शक्यता आहे. आता मालेगाव मध्य या मतदारसंघातून शोभा बच्छावांना आघाडी मिळणार का असाही प्रश्न आहे. कारण गत दोन्ही लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतरही भामरे यांना अद्याप मालेगाव शहरात आपलं स्थान तयार करता आलं नसल्याचं बोललं जाते. गत दोन्ही वेळेस भामरे यांना इथं अवघी 5,000 मतं मिळाली होती, तर कुणाल पाटील यांना 1,20,000 आणि त्यापूर्वी अमरीश पटेल यांना 1,27,000 असं मतांचं लीड होतं. यंदाही हेच चित्र राहण्याची शक्यता आहे. यावेळी इथली मुस्लिम समाजाची एक गठ्ठा मतं ही काँग्रेसला जाण्याचं चित्र असल्याने शोभा बच्छाव यांचा फायदा होणार असल्याचं बोललं जाते. इथंच यंदा सर्वाधिक 68% मतदान पार पडले आणि त्याचाही फायदा बच्छाव यांना इथं होऊ शकतो. मालेगावलाच लागून असलेल्या मालेगाव बाह्य या मतदारसंघाची परिस्थिती मात्र अगदी विरुद्ध आहे. मालेगाव बाह्यला शिवसेनेचे आमदार आणि मंत्री दादा भुसे यांनी आपल्या ताब्यात ठेवले. इथंही मतांच्या ध्रुवीकरणाचा भुसेंना चांगला फायदा होतो. भामरे यांना मताधिक्य मिळवून देण्यातही भुसेंचा मोठा वाटा असतो. ज्या मालेगाव शहरात भामरे यांना 10,000ही मतं मिळत नाहीत, त्याच मालेगावच्या ग्रामीण भागात मात्र भामरेंना 2014 मध्ये 70,000 आणि 2019 मध्ये 94,000 घसघशीत मताधिक्य मिळालं होतं. बागलाण या मतदारसंघात मात्र सध्याची परिस्थिती ही 50-50 राहील असा अंदाज इथले मतदार व्यक्त करतायत. इथं सध्या भाजपचे दिलीप बोरसे हे आमदार आहेत. 2014 मध्येही त्यांचा अवघ्या 4,000 मतांनी पराभव झाला होता. 2019 मध्ये इथं भामरेंना 2014च्या तुलनेत चांगली आघाडी मिळाली होती. 2014 मध्ये असणारं 30,000 लीड हे 2019 मध्ये 72,000 पर्यंत पोहोचलं होतं. पण इथं राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा ताकद आहे हे नाकारून चालत नाही.
दीपिका चव्हाण या माजी आमदार असल्या तरीही त्यांनी पवारांची साथ सोडलेली नाहीये. शरद पवारांच्या सहानुभूतीची लाट इथं पाहायला मिळते. प्रचारादरम्यान कांद्याचा प्रश्नही इथं गंभीर बनला होता. दीपिका चव्हाण या सुद्धा मतदाना दिवशी कांद्याच्या माळा घालून मतदान केंद्रावरती पोहोचल्या होत्या. त्यामुळे इथं 50-50 लढाई होण्याची शक्यता आहे. आता पाहूयात Dhule Loksabha मतदारसंघातील प्रश्न नेमके काय आहेत ते. धुळे मतदारसंघातील वातावरण भामरेंच्या बाजूने दिसत असलं तरीही 2019च्या तुलनेत यंदा बरीच धावपळ करावी लागली आहे आणि याचं कारण इथले 10 वर्षात न सुटलेले प्रश्न आहेत. मागच्या 10 वर्षांमध्ये इथला सर्वात महत्त्वाचा न सुटलेला प्रश्न म्हणजे पाण्याचा आणि दुष्काळी भागात पुरेशा पिण्याच्या पाण्याची सोय करण्याची अद्यापही आव्हान आहेत. नदी जोड प्रकल्पाबाबत धुळे ग्रामीणमधील शेतकरी आक्रमक दिसून येतात. सुलवाडे जामफळ सिंचन योजनेचं काम प्रगतीपथावर असल्याचा दावा केला जातोय, मात्र तसं कोणतंच काम इथं दिसत नाही. धुळे जिल्ह्यात औद्योगिक विकासासाठी पुरेशा पायाभूत सोयी सुविधा इथं दिसून येत नाहीत. जिल्हा औद्योगिकदृष्ट्या कमालीचा मागासलेला आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाची संख्या सुद्धा कागदावर असली तरीही प्रत्यक्षात बेरोजगारीचा जटिल प्रश्न इथं कायम आहे. याशिवाय मनमाड इंदूर रेल्वे मार्गाबाबतही मतदारांकडून विचारणा झाली. थोडक्यात काय तर मालेगाव मध्य आणि बागलाण हे दोन मतदारसंघ सोडले तर इथून भामरे यांनाच आघाडी मिळू शकते. त्यामुळे काँग्रेसला आपला बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी आणखी काही दिवस वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.